नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण आपल्यासमोर येऊन सारंग आता आपल्या मनातले प्रेम सावलीसमोर व्यक्त करत असताना मात्र सारंग आणि सावलीला एकत्र येऊ द्यायचे नाही असा विचार करून तिलोत्तमाजवळ आता सावलीच्या चुगल्या करणाऱ्या ऐश्वर्याला आता सावली सनकन एकच कानाखाली मारून भयानक शिक्षा देत मनावरचा ताबा सुटून कशी आता अद्दल घडवते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. सारंगला गुपचूप भेटण्यासाठी तिलोत्तमाच्या डोळ्यात धूळ फेकून गेलेली सावलीला जेव्हा आता ऐश्वर्या बघते त्याच वेळेस आता राग येऊन ऐश्वर्या आता सावलीला याचा जाब विचारते आणि कुठे गेली होतीस? सारंगला भेटण्यासाठी गेली होती ना, असे आता जेव्हा ऐश्वर्या सावलीला सांगते आणि तेव्हा हो गेले होते मी भेटायला असे जेव्हा आता सावली बोलते त्यावेळेस आता ऐश्वर्याने मारायला उगारलेला हात सावली ही धरत ऐश्वर्याला कशी आता थांबवते आणि ऐश्वर्याला असे कोणते उत्तर देत आता ऐश्वर्याच्या तोंडात आता सावली चपराक लगावते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता सारंगचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे सारंगला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले असते खरे, पण आता सारंगचे रिपोर्ट्स अगदी नॉर्मल आलेले असतात आणि दुसऱ्या दिवशी आता डॉक्टरने सारंगला डिस्चार्ज दिलेला असतो. तर तिलोत्तमा सारंगला घेऊन आता घरी आलेली असते, पण आता तिलोत्तमाने मात्र सावलीला भेटण्यासाठी नकार दिलेला असतो आणि जोपर्यंत माझा सारंग बरा होत नाही तोपर्यंत माझ्या सारंगच्या जवळसुद्धा तू येण्याचा प्रयत्न करायचा नाही आणि माझ्या सारंगवर तुझी सावली देखील पडता कामा नये ये आता तिलोत्तमाने सावलीला सांगितलेले असते. आणि तू जर माझ्या सारंगसाठी अभिषेक व्रत वगैरे केलं असतं तर माझा सारंग असा हॉस्पिटलच्या बेडवरती पडलेला नसता. हे आता तिलोत्तमाचे बोलणे सगळे आता सावलीला आठवलेलं असतं आणि त्यामुळे आता सावलीला वाईट वाटत असतं. आणि आता तिलोत्तमा मॅडम आपल्याला काही सारंग सरांना भेटू देणार नाही, यामुळे आता सावली ही बसलेली असते. आणि तेवढ्यात आता सरू आजी ही सावलीकडे येते आणि म्हणते की सावली, तू काही काळजी करू नकोस, तिलोत्तमा मॅडम मीटिंगसाठी कंपनीत जात आहेत तेव्हा आता त्यांना यायला उशीर होणार आहे, त्यामुळे तुला सारंगला भेटता येईल. ते ऐकून आता सावली खूप खुश झालेली असते. इकडे आता राजने तिलोत्तमाला पुन्हा आता सारंगच्या रूममध्ये येऊन सांगितलेले असते की आई, तुला काहीही करून कॉन्फरन्स मीटिंगसाठी यायलाच हवं, कारण तुझ्याशिवाय कॉन्फरन्स मीटिंग होणं शक्यच नाही आहे. तर आता तिलोत्तमा काही ऐकायला तयार नसते. तेव्हा आता तिलोत्तमा म्हणते की राज, हे बघ, मी तुला सांगते की मी सारंगची काळजी घेणार आहे आणि जोपर्यंत सारंग बरा होत नाही ना तोपर्यंत मी येणार नाही. राज म्हणतो की अगं आई, तू प्लीज समजून घे, नाही तर तू इथेच बाहेर बसून मीटिंग कर. तर आता तिलोत्तमा म्हणते ठीक आहे. त्यानंतर आता तिलोत्तमा ही हॉलमध्ये येऊन आता लॅपटॉपवरती कॉन्फरन्स video कॉलवरती आता बोलत असते. तर इकडे तेवढ्यात सावली आता सगळ्यांचा डोळा चुकून इकडे सारंगकडे जाते आणि आता सारंगकडे सावली येताच आता सारंगला खूप आनंद झालेला असतो. आणि आता सारंग म्हणतो की सावली, कुठे होतीस तू इतक्या वेळ? सावली काही बोलत नसते. सावलीला वाईट वाटत असतं आणि तिलोत्तमाची भीती वाटत असते. सारंग म्हणतो काय झालंय सावली? तू त्या दिवशी मला सांगत होती की आज मीटिंगला जाऊ नका म्हणून, तुझं त्यावेळेस ऐकलं असतं तर बरं झालं असतं, आज माझ्यावरती ही वेळ आलीच नसती. सावली म्हणते की जाऊ द्या सारंग सर, काही गोष्टी आपल्या हातात नसतात. आणि सावली आता एकनाथरावांनी दिलेले लाडू घेऊन सारंगला घेऊन तिथे आलेली असते आणि प्रेमाने आता सावली ही सारंगला त्यांनी दिलेले लाडू देते आणि प्रेमाने आता सारंग ते लाडू खातो. इकडे आता ऐश्वर्यासुद्धा आता डोळ्यात तेल घालून सावली आणि सारंग एकत्र येणार नाही याची काळजी घेत असते आणि त्यासाठी तिने आता एकनाथरावांना सुद्धा घरातून हाकलून दिलेलं असतं आणि इकडे सावलीला सुद्धा दम भरवलेला असतो. ऐश्वर्याने सांगितलेलं असतं की सावली, जर तू त्या सारंगच्या रूममध्ये पुन्हा गेली आणि दिसली तर आता मॉम काय करेल हे तू लक्षात ठेव. आणि ती भीती आता सावलीला वाटत असती. आणि त्यावेळेस आता सारंग पुन्हा सावलीला म्हणतो की सावली, झालंय तरी काय, तू बोलत का नाही आहेस? तेव्हा आता सावली म्हणते की तिलोत्तमा मॅडमने तुम्हाला भेटण्याची मला बंदी घातली आहे. आणि ते ऐकून आता सारंगला धक्का बसतो. सारंग म्हणतो हे बघ सावली, तू तिचं काही मनावर घेऊ नकोस. सावली म्हणते हे बघा सारंग सर, आता तुम्ही काळजी घ्या. आणि सावली आता निघून जाते. पण सावली आता बाहेर येताच तिलोत्तमासमोर कॉन्फरन्स मीटिंग करत असते. तर त्याच वेळेस आता सावली दुसऱ्या रस्त्याने जात असताना पुन्हा आता ऐश्वर्या ही समोरच उभा असते आणि आता तरीसुद्धा ऐश्वर्याच्या शेजारून डोळा चुकता पटकन आता सावली तिच्या रूममध्ये जाते. पण ऐश्वर्याचे लक्ष आता सावलीकडे गेलेले असते आणि ताबडतोब आता ऐश्वर्या ही सावलीच्या रूममध्ये येते आणि आता सावली खूप घाबरते. तर ऐश्वर्या म्हणते की कुठे गेली होतीस? तर सावली आता खाली मान घालते. ऐश्वर्या म्हणते मी तुला काय विचारतेस, कुठे गेली होती? सारंगला भेटायला गेली होती ना? तर आता सावलीला काय बोलावे आणि काय नाही कळत नसते आणि बोट करतच आता ऐश्वर्या म्हणते की आम्ही तुला या घरची सून मानत नाही, मॉमनी तुला सारंगला भेटायला बंदी घातलेली असताना सुद्धा तू सारंगला भेटायला गेली कशीस आणि तू सारंगची लागते तरी कोण? तुझा या घराशी काहीच संबंध नाही आहे. आणि असे म्हणताच आता सावलीला मात्र राग येतो. सगळा राग उफाळून येत सावलीचा आता मनावरचा ताबा सुटलेला असतो आणि सावली रागाने आता ऐश्वर्याकडे बघू लागते. तर बोट करत ऐश्वर्या म्हणते की बघतेस काय अशी माझ्याकडे? आणि ऐश्वर्या आता सावलीचा हात धरते. सावलीला आता खूप वाईट वाटतं. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की सारंगला भेटायला गेली होतीस ना, खरं सांग, आणि आता मी तुझं नाव मॉमला सांगून तुला चांगलाच धडा शिकवते. आता सावलीला राग येतो आणि रागाने सावली म्हणते हो गेले होते मी त्यांना भेटायला, कारण मी त्यांची बायको आहे. आणि ते ऐकताच आता ऐश्वर्याला धक्का बसतो. ऐश्वर्या म्हणते की कोण आली बायको आणि कुठली आली, आम्ही तुला सून मानतच नाही आणि आता मी तुला या घराबाहेर कशी काढते ना ते बघच. तेव्हा आता सावलीला आठवतं की ऐश्वर्याने आपल्या बाबांना आणि सखदेवला कसे घरातून म्हणजे घरासमोरून आता जाण्यासाठी सांगितले, लाडूची पिशवी कशी फेकून दिली आणि या कचऱ्यासारखी कचऱ्यावाली बाई आपल्याला कशी बोलली, हे सगळं आता सावलीला आठवतं आणि सगळा राग उफाळून येत जोराने आता सावली म्हणते की हे बघा, माझं मी काय करायचं ते बघेन, तुम्हाला मला सांगण्याचा काही अधिकार नाही आहे. तेव्हा आता ऐश्वर्याला राग येतो आणि ऐश्वर्या पुन्हा आता सावलीचा हात धरते. तर जोराने सावली आता ऐश्वर्याला ढकलते आणि म्हणते एक गोष्ट लक्षात ठेवा, मी त्यांची बायको आहे आणि मी त्यांना भेटायला जाऊ अगर नाही जाऊ, तुम्ही यापुढे मला काहीही सांगायचं नाही. आणि आता ऐश्वर्यासुद्धा रागाने बोट करू लागते. तर आता लगेच सावलीसुद्धा ऐश्वर्याचा हात धरून ऐश्वर्याला जोराने ढकलते आणि जोराने ऐश्वर्याला आता सावलीने चपराक दिलेली असते आणि ठणकावून सांगितलेलं असतं. आणि ऐश्वर्याला दूर लोटताच ऐश्वर्या ही बाजूला पडते आणि त्याच वेळेस आता कसला तरी आवाजाने इकडे तिलोत्तमाला धक्का बसतो. तिलोत्तमा पाठीमागे बघते आणि म्हणते कसला आवाज आला? तर आता आतमध्ये सावलीने ऐश्वर्याच्या जोराने चपराक लावलेली असते आणि ऐश्वर्याला चांगलीच अद्दल घडवलेली असते आणि ऐश्वर्याचा चांगलाच माज उतरवलेला असतो. तेव्हा आता प्रेमाने सारंगची काळजी घेऊन सावली आणि सारंग कसे एकत्र येतात हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.